पाणी येत आहे. हे बघा, पाणी काढून दिलेलं आहे. हे बघा, पाणी काढून दिले आणि याच्यामधून धोंडे किती येत आहेत बघा. धोंडे, दगड खूप प्रमाणातून खालून येत आहे आणि कॅशिंग भरून जे आहे पाणी वाहत आहे आणि वडा जसा असतोय त्याप्रमाणे पाणी खालून येत आहे.
वाळू.
तुम्ही हे बघा, धोंडे किती आहे ते याच्यामध्ये. हे बघा, धोंड्याचं प्रमाण एवढं आहे की सांगताही येत नाही. बघा तुम्ही, आपोआप बोरमधून पाणी येत आहे आणि कॅशिंग भरून येत आहे. याच्यामध्ये गारगोटी, धोंडे, गाळ सगळं सगळं येत आहे. तुम्हाला जर दिसत असेल तर हे बघा,
वाळू.
हे असं इकून पाणी काढून दिलेले बघा. महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस झालेला आहे बघा. हिंगोली जिल्ह्यामधील वसमत तालुक्यामधील सातेगाव गावामधली घटना आहे. आणि हे जर आपण पाहिलं तर 30 जुलैपासून हे सारखं पाणी चालू आहे. 30 जुलैपासून या बोरला सारखं पाणी येत आहे. आणि याच्यामधून जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये खडे सुद्धा येत आहेत. खडे आहेत, मुरुम आहे, पुन्हा जे जमीनच्या खालची जे दगड असतात ते सुद्धा बाहेर येत आहेत.
वाळू.
हे बघा, मोटर शेतकऱ्यांनी आधीच अंदाज पाहून मोटर जो आहे ते काढून टाकलेली आहे, जेणेकरून समोर जाऊन त्यांचं नुकसान होणार नाही.
गेल्या वर्षी झालं.
त्यामुळं त्यांनी ही मोटर काढून टाकलेली आहे. आणि हे बघा, आपोआप पाणी येत आहे आणि याच्यामधून पाणीच नाही तर याच्यामधून गारगोटे सुद्धा येत आहेत. हे बघा, अशी वाळू बोरमधून बाहेर निघत आहे. ही घटना आहे हिंगोली जिल्ह्यामधील वसमत तालुक्यातील सातेगाव या गावातील रामचंद्र आतेराव नरवाडे याच्या शेतामधला हा बोर होता.
काटकोर झाला.
तुम्ही जर आता बघू शकता तर खूप प्रमाणात हे बघा माती याच्यामधून येत आहे. तुम्ही जर पाहू शकाल तर याच्यामधून तुम्हाला धोंडे सुद्धा दिसतील. हे बघा, खूप प्रमाणात याच्यामधून धोंडे सुद्धा बाहेर येत आहेत. आणि याच्यामध्ये आता हे हळदीचं पीक आहे बघा.
त्यामध्ये काहीच जात
या हळदीच्या पिकामध्ये यांनी आपल्या हळदी पिकासाठी बोरवेल घेतला होता, पण त्याच्यातून पाण्याचा विसर्ग हा खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. जर आपण याची पाहिली तर 10 HP जो पंप असतो त्याच्याच बराबरीने हे कॅशिंग भरून पाणी येत आहे याच्यामधून. आणि याच्यामधलं जर पाहिलं तर याच्यामध्ये तुम्हाला धोंडे सुद्धा आलेले दिसतात. हे बघा, तुम्हाला मी जवळ घेण्याचा प्रयत्न करेन. खूप प्रमाणात धोंडे सुद्धा बाहेर पडत आहे. हे बघा, आणि शेतकऱ्यांनी लवकरात लवकर मोटर काढली म्हणून चालली, कारण की मागील वर्षी शेतकऱ्याची एक मोटर मधामध्ये अडकली होती आणि ती वरती काढता आली नाही, म्हणून शेतकऱ्यांनी त्याचा आधीच अंदाज पाहून त्यांनी लवकरात लवकर ही जी मोटर आहे ती बाहेर काढून टाकली. त्याच्यामुळं आपोआप पाण्याचा विसर्ग खूप प्रमाणात झालेला आहे, खूप प्रमाणात होत आहे. हे हळदी पीक होतं यांचं. यांनी मागल्या वर्षी जे पाणी नसल्यामुळं त्यांनी काय केले होते की इथं बोर घेतला होता आणि त्यांना 90 फुटावर पाणीसुद्धा लागले होते खूप प्रमाणामध्ये. आता तुम्ही हे बघत असाल तर चुनखडीसारखा याच्यामधून पदार्थ निघत आहे. हे बघा, जशी आपली चुनखडी असते त्याच्यामधून याच्यामधून तो प्रकार निघत आहे आणि याच्यामधून धोंडेसुद्धा खूप येत आहे. जोप्रमाणे आपण कधी बोर पाडला असला तर बोल्डर लागले असं म्हणत असाल कोणी तर त्याच्यामधले हे बोर्डरचे धोंडे पहा. हे बोर्डर लागण्याचे धोंडे तुम्हाला पाहावयास भेटत आहे. आपोआप विसर्ग होत आहे. धोंडे खूप प्रमाणात निघत आहेत. हे बघा, धोंड्याचं प्रमाण एवढं आहे की याच्यामधून धोंडे खूप येत आहेत बोरवेलमधून. खूप कोणत्याही प्रकारचे धोंडे असो, लाल असो, काळा असो, असं प्रत्येक नमुन्याचे धोंडे याच्यात येत आहेत. एक आता एक निसर्गाचा चमत्कारच म्हणावं लागेल. असं आपोआप पाणी निघणे असं समजत येईल की हा बोरवेलला खाली खूप मोठ्या प्रेशरने पाणी साचलेले आहे किंवा चालू आहे, त्याप्रमाणे समोर जाण्यासाठी जागा नसल्यामुळे हे पाणी वरती त्याचा विसर्ग होत आहे. बघा, तुम्हाला जर धोंडे दाखवायचा प्रयत्न करतो मी, तुम्हाला जर दिसत असेल तर याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात धोंडे येत आहेत. बघा, त्यांनी जास्त अभावी असल्यामुळं हे जो आहे त्यांनी पाण्याचा निसर्ग आहे ते सर्व काढून टाकलेला आहे. बघा, खूप प्रमाणामध्ये असं म्हणता येईल की 10 HP मधील जो प्रमाण राहते त्या प्रकारे याच्यामधून पाण्याचा जो विसर्ग आहे तो होत आहे.
तर याला आता दाबून धरण्याचा प्रयत्न करणार आहे मोतीराम नरवाडे. हे बघा, दाबून धरलं, हे बघा, तरी पण जो पाण्याचा दबाव आहे तो थांबत नाही. हे बघा, प्रेशरनं पाणी बाहेर येत असल्यामुळं आता शेतकऱ्याची एक चिंता वाढलेली आहे, कारण की असं जर पाणी सततच जर चालू असेल तर मग खूप शेतीचं जे आहे तो पाणी साचून पिकाचं खूप नुकसान होऊ शकते. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा सर्वांनी. असे नवीन नवीन न्यूज जे असतात ते तुमच्यासाठी आम्ही आणत राहतो. बघा, धोंडे येण्यास सुरुवात झालेली आहे. धोंडे खूप प्रमाणात येत आहेत, गाळ सुद्धा याच्यामधून येत आहे बाहेर. आपोआप जो पाण्याचा विसर्ग होतो, आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये खूप जास्त पाणी झाल्यामुळं या बोरमधून जे आहे तो पाण्याचा जो प्रवाह आहे तो खूप प्रमाणात वाढलेला आहे. याच्यामुळं आजूबाजूच्या शेतीचं सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. आता यांच्याकडे हळदी पिकाचं जे पीक आहे ते खूप जरुरी मानलं जातं आहे महाराष्ट्रामध्ये आणि वसमत तालुक्यातील याचे जास्त प्रमाणामध्ये हळद हे पीक घेतली जाते. त्याच्यामुळं असं जर होत असलं तर हळदी पिकाचं नियोजन आता शेतकरी कसं करणार याचा संदर्भामध्ये रामचंद्र आतेराव नरवाडे यांनी हा बोरवेल घ्यायचं खोदण्याचं काम केलं होतं, पण आता पाणी काढून देण्याचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे.
सांगितलं
आणि जो पाणी सांगणारे, ज्यांनी पाणी सांगितलं होतं ते तुमच्या समोर दिसत आहेत.
आपण सांगितलं तर आपण जास्त पाणी लागतंय. संपर्क साधायचा असला तर नंबर घ्या.
तर बघा, तुम्हाला जर आता याचा जर विसर्ग निसर्ग दाखिला तर हे बघा, तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, हे पान खातंय.
हे बघा पाणी,
भजी तळायची, भजी तळायची. पान काय म्हणतात?
हे बघा,
वडा पान. पाणी बंद झालेलं आहे कालपासून, तरी बोरवा आला.
आपोआप पाणी येण्याची घटना हिंगोली जिल्ह्यामधील वसमत तालुक्यामधील सातेगाव गावामधील रामचंद्र आतेराव नरवाडे यांच्या शेतामध्ये आपोआप बोरवेलमधून पाणी येत आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात येत आहे. तुम्ही हे आता बघू शकता. हे बघा, तर हे पाणी जर तुम्हाला कॅशिंगमधून पाणी, हे कॅशिंगमधून नाही तर कॅशिंगच्या बाहेरून सुद्धा पाणी खूप प्रमाणात येत आहे. आता तुम्हाला इथं जरी पाणी थोडं छोटंसं दिसत असेल तर तुम्ही इकडे बघू शकता. आता हे दांड वाहतोय बघा तुम्ही, हे बघा, हे बघा कशा प्रकारे आणि एक जोरदार प्रमाणे पाणी जो आहे याचा प्रवाह होत आहे. हे बघा, अशा घटना खूप होत असतात. ज्या बोरवेलचा दबाव म्हणा, प्रेशर पाण्याचे जास्त असेल आणि समोर जर जाण्यासाठी त्याला जागा नसेल तर असा प्रवाह तुमच्यासुद्धा बोरमधून होऊ शकतो. तर आजचा लाईव्ह तुम्हाला सर्वांना आवडला असेल, सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत जय किसान जय जवान. जर तुमच्या शेतामध्ये जर असं कधी झालं असेल, तुम्ही जर कधी पाहिलं असेल तर त्याचा एक नमुना म्हणून तुम्ही कॉमेंटमध्ये सांगू शकता.
गाव सांगा, ठिकाण सांगा.
तर चला भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये, तोपर्यंत राम राम.